अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या नुकसानग्रस्तांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये काल गारपीट व अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच काही शेतकऱ्यांच्या घराचेही नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त भागांची कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी पाहणी केली. नुकसानग्रस्तांनी खचून जाऊ नये, शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील अशी ग्वाही कृषी व फलोत्पादन, पणन आणि पाणी पुरवठा व स्वच्छता राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली. या पाहणी प्रसंगी खासदार संजय काका पाटील, कोल्हापूर विभागाचे कृषी सहसंचालक डॉक्टर एन टी शिसोदे, कृषी उपसंचालक मकरंद कुलकर्णी, महेश खराडे आदी जण उपस्थित होते.
नाही, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत यासाठी सरकारच्या माध्यमातून अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. अनेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला जात आहे. आणि मी राज्यातल्या शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून आव्हान करतो की आपण आत्महत्या करू नका, कारण एका बाजूला सरकार तुमच्याबरोबर आहे, राज्य सरकार हे शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकऱ्याला सक्षम करण्याचं धोरण राज्य सरकारच्या माध्यमातून आखण्यात येत आहे. आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थानं एक दूरदृष्टी असणारं एक नेतृत्व या राज्याला मिळालेले आहे. मला निश्चित खात्री आहे की जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आम्ही शेतीमध्ये पाणी अडवलं. आता भविष्य काळामध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्याचा कार्यक्रम कालबद्ध आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. गेले साठ वर्षाचं हे तुंबलेली गटारगंगा वाहते करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या सहकार्यातून निश्चितपणानं आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि शेतकऱ्यानं धीरानं खंबीरपणानं पुढे यावं आणि आत्महत्याचा मार्ग स्वीकारू नये असं मी आपल्याला आवाहन करतो. ओके.